नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया EPFOचा मोठा निर्णय, दिवाळी आधी 8 कोटी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी होणार पूर्ण. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशातील संघटित क्षेत्रातील कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच कर्मचाऱ्यांचे PF account असते. PF account EPFO संस्थेद्वारे चालवले जाते. EPFO अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे 8 कोटी सदस्य आहेत. आता याच EPFOच्या कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी EPFO कडून नवीन प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. EPFO 3.0 असे या नव्या प्रणालीला नाव देण्यात आले असून यामुळे PF खात्यामधील पैसे काढणे सोपे होणार आहे. आता PFचे पैसे काढण्यासाठी कोणत्याही कार्यालयात फेऱ्या मारण्याची आवश्यकता राहणार नसल्याचा दावा केला जातोय. ही प्रणाली सुरू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना थेट ATM machine किंवा UPI ॲप्सच्या माध्यमातून PFचे पैसे काढता येणार आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांचा बहुमूल्य वेळ वाचणार आहे. नव्या सुविधामुळे कर्मचाऱ्यांना PF मधील पैसे काढण्यासाठी जास्त कागदपत्रांची पण गरज राहणार नाही. खरे तर गेल्या काही महिन्यांपासून EPFO 3.0 बाबत चर्चा सुरू होती. जून महिन्यात ही सुविधा लागू होणार होती, पण काही तांत्रिक कारणांमुळे जून महिन्यात ही सुविधा सुरू झाली नाही. आता पुढील महिन्यात याबाबत अंतिम निर्णय होणार आहे. श्रम व रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांच्या अध्यक्षतेखाली 10-11 ऑक्टोबरला एक महत्त्वाची बैठक होणार आहे. सदर बैठकीत या प्रस्तावावर अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. दिवाळीपूर्वीची नवीन सुविधा कार्यान्वित करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. या नव्या प्रणालीद्वारे PF खातेधारकांना बँकिंगसारखी डिजिटल सुविधा मिळणार आहे. यामुळे पैसे काढणे, ट्रान्सफर करणे ही सर्व प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन केली जाणार आहे. विशेष म्हणजे सदस्यांना ATM सोबतच गुगल पे, फोनपे आणि पेटीएम सारख्या UPI ॲप्सद्वारे देखील PFचे पैसे काढता येणार आहेत. ॲपवर मिळणार संपूर्ण माहिती. EPFO 3.0मुळे सदस्यांना त्यांच्या खात्यात बॅलन्स, मासिक कॉन्ट्रीब्युशन तसेच व्याजदराची अद्ययावत माहिती फक्त एका क्लिकवर मिळणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा बहुमूल्य वेळ तर वाचणारच आहे, शिवाय पारदर्शकता वाढेल. सरकारचा हा निर्णय करोडो कर्मचाऱ्यांच्या फायद्याचा राहील. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.